आज सगळे मजेत ना असायलाच पाहिजे. मी आत्ता आहे आळंदीमध्ये आणि आळंदीमधले खूप मंदिर मी तुम्हाला असे दाखवलेले आहेत की आळंदीमध्ये आहे आपले श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी स्थळ, परत इंद्रायणी आहे. आणि आता मी आता तुम्हाला घेऊन आले आहे एक असं मंदिर आहे इथे आळंदीमध्ये, जलाराम बाप्पा आणि santoshi माताचं मंदिर आहे आळंदीमध्ये. आणि हे santoshi माताचं मंदिर आपण सगळ्यांनी जय santoshi ma चित्रपट पाहिला असेल ना, तर त्या चित्रपटामध्ये हे मंदिर दाखवलेलं आहे आणि तेच मंदिर मी तुम्हाला आज दाखवणार आहे, जय santoshi माचं मंदिर. तर आता इथे मी आलेले आहे, तर इथून हेच आता कोणत्याही मंदिरमध्ये गेलं की आधी असतं देवीसाठी घ्यायचं सामान वगैरे, हे इथे भेटतं. आणि हे मंदिर आहे चाकण मरकळ रोड आहे ना आपला, आळंदी मरकळ रोड, त्या रोडवर हे मंदिर आहे. इतकं सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर आहे. आज त्या मंदिराचं डिटेल्स मी तुम्हाला सांगेन, काय डिटेल्स आहे त्या मंदिराचे ते. आणि इथं आल्यावर किती छान वाटतं हे तुम्हाला दाखवते, कारण आळंदीमधलं एवढं भव्य दिव्य सुंदर जलाराम बाप्पा मंदिर आणि santoshi माताचं मंदिर, आणि त्या मंदिरामध्ये अजून कोणत्या कोणत्या देवतांचे आपल्याला दर्शन घडतात हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते इथलचं एंट्री. एंट्री पण बघा किती सुंदर आहे आणि एंट्रीच्या आतमध्ये गेल्यावर पण आपल्याला असं मनाला खूप शांत वाटतं. तर हे आहे santoshi माताचं मंदिर, हे पहा. जय श्रीरामाचे दर्शन होतात, राम लक्ष्मण सीता हनुमान यांचं दर्शन होतं आपल्याला. खूप सुंदर मंदिर आहे. इकडे आहे जलाराम बाप्पाचं मंदिर. खूप इथे आल्यावर पहा तुम्ही, जय हनुमान. किती मंदिरचं आपल्याला इथे दर्शन होतं हे सगळं तुम्हाला दाखवते. इकडे राम लक्ष्मण सीता, जय श्री राम, जय श्री हे आहेत आपल्या मंदिराचे पुजारी. तर नमस्कार,
नमस्ते.
तुम्ही इथे पुजारी म्हणून आहात ना? किती वर्षापासून आहात?
तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून. तर खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही खूप छान पूजा करतायत आणि खूप प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. आणि तुमचं नाव काय?
सयाजी देशमुख.
सयाजी देशमुख. तर हे आहेत सयाजी देशमुख, हे इथे करतात पूजा अर्चना वगैरे सगळं. आणि बघा तुम्ही किती भव्य दिव्याची पूजा करतात, खूप पूजा करतात सगळं. तर ह्यांच्या सगळ्यांच्या पूजा तुम्ही करता ना?
हो हो हो.
सगळ्या मंदिरांची पूजा हे करतात. आणि बघा तुम्हाला इथे ऑनलाईन दर्शन घ्या. जय श्री राधाकृष्ण. किती सुंदर आणि मूर्त्या आहेत, किती सुंदर आहेत, मूर्ती खूपच प्रसन्न मूर्ती आहेत ह्या सगळ्या. हे पहा आपले बालकृष्ण. आणि इथून तुम्हाला दिसेल गणेश, गणेशजीचे दर्शन, गणपतीचं दर्शन होतं, कृष्ण राधाकृष्णाचं दर्शन होतं. हे पहा आता इकडनं जय श्रीरामाचं दर्शन घेतलं कीच होतं इथे कृष्ण आणि राधाचं दर्शन. आणि इकडनं आलं की आपल्याला इकडे कशाचं दर्शन होतं मी तुम्हाला दाखवते, कारण महादेवाचं दर्शन. हे पहा किती सुंदर बनवलेलं आहे. इकडे होतं पूर्ण महादेवाचं दर्शन, किती सुंदर आहे. आणि नंतर इथूनच शेजारी अजून एक मंदिर आहे, तर तिथे कशाचं दर्शन होतं मी तुम्हाला दाखवते. होतं आपल्याला श्री गणेशाचं दर्शन, गणपती बाप्पा मोरया. सबके वाटलं इथे आल्यावर?
खूप मस्त वाटतं, मन एकदम प्रसन्न झालं.
हो ना, खूप छान मंदिर पण छान आहे आणि खूप रिलॅक्स आहे. तर मला ह्या मंदिराविषयी खूप आकर्षण आहे, असं आम्ही कधी पण आलो तर दर्शन करायला येते मी इथे. तर मला ह्या मंदिराविषयी थोडंसं असं जाणून घ्यायचं की मंदिराचं निर्माण कधी झालेलं आहे आणि मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे, आणि तुमच्या सगळ्यांची ओळख पण सांगा मला.
हा,
तुमचे सगळे ट्रस्टी आहात तुम्ही मंदिराचे, तर तुमची ओळख पण मला सांगा.
हे आमचे अध्यक्ष धीरूभाई लीलाधरभाई राजा, तर हे दिनेशभाई वरू, हे नारायणभाई सोलंकी आणि हे भरतभाई पटेल आणि मी राजेश मदलानी.
ओके ओके, अच्छा, सगळ्यात तुम्ही ट्रस्टी आहात मंदिराचे.
ट्रस्टी आहे.
तुम्ही राहायला कुठे आहात सगळ्या?
आम्ही सगळं पुण्यात राहिलं आहे.
पुण्यामध्ये राहायला. मग या मंदिराचं वैशिष्ट्य आम्हाला समजावून सांगा.
हा, या मंदिराची स्थापना एकोणीसशे साठ ते पुणे आमचे संस्थापक स्वर्गीय मगनलाल लालजी राजा यांनी स्थापना केली होती. त्यावेळी भजन मंडळी वगैरे सगळं चालायचं. त्याच्यातनं त्यांना आळंदीला येऊन इच्छा झाली की जलाराम बापाचं मंदिर आपण उघडावं. मग इथे जागा घेऊन जलाराम बापा, राम दरबार, राधाकृष्ण असं मंदिर बनवायचं ठरवलं. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आमच्या मंदिराचं रजिस्ट्रेशन केलं चॅरिटी कमिशनरमध्ये आणि तेव्हापासून मग इथे सगळं कामाची सुरुवात केली. हळूहळू एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरला या मंदिराच्या इथे प्राणप्रतिष्ठा वगैरे केली. त्यावेळी एकच बिल्डिंग आमच्या तयार झालं होतं, ते धर्मशाळा म्हणून आणि भोजनशाळा. आणि आमची सर्वात म्हणजे एकोणीसशे त्रेसष्टपासून आळंदीला आम्ही रोज सकाळी माधुकरी देतो, गोरगरिबांना अन्नदान देतो.
हो,
तेव्हापासून आमचं चालू आहे. रोजचे कमीत कमी आता तो दोन तीनशे झाले, त्यावेळी पाचशे लोकांचं अन्नदान व्हायचं रोज सकाळी. एकोणीसशे त्रेसष्टपासून आमची हे कामगिरी चालू आहे मंदिराची.
अच्छा
हा, आणि मग एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरला आम्ही ह्या सगळं प्राणप्रतिष्ठा वगैरे केली. त्यानंतर शंकर आपला महादेव शंकर भगवानचं मंदिर, नंतर santoshi माताचं मंदिर त्याची स्थापना केली. नंतर गणेश भगवानची स्थापना केली. आणि त्या हिशोबाने एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला आम्ही डायनिंग हॉल वगैरे तयार केलं, बी बिल्डिंग म्हणून. आणि त्याच्यात आमचे रूम वगैरे आहेत, धर्मशाळा.
अच्छा.
नंतर आम्ही परत दहा वर्षांनी एकोणीसशे ब्याण्णवला सी बिल्डिंग म्हणून तयार केली, त्याच्यात पण पन्नास रूम आहे.
म्हणजे कुणी आलं बाहेरून इथे राहायची सोय नसेल, गुजराती
हा, गुजराती लोकांच्यासाठी आमची सोय आहे.
सोय आहे. हा, म्हणजे बाहेरून आलेल्या माणसाला इथे कोणती अडचण होऊ नये.
हा, हो हो हो.
टोटल शंभर रूम आहे इकडे.
अच्छा, शं
हां, सगळे मिळून शंभर रूम आहे आणि अ, चार चार डॉर्मेटरी आहे, Common room.
ओके. आणि तुमच्या मंदिरातर्फे समाजकार्य पण खूप मोठं चालतो.
आमच्या मंदिरातर्फे आम्ही पूर्वी आमची पालखीच्या वेळी इथे सगळं दवाखाना वगैरे इथेच चालू असतो आणि रोजचा दवाखाना इथे चालू आहे. एक फिरता दवाखाना आहे, मोबाईल क्लिनिक, आणि एक इथे आमच्याकडे ओ पी डी आहे. दुसरा आज पस्तीस वर्ष झाले आम्ही डोळेच्या H V Desai eye hospital आहे, त्यांच्याबरोबर आमच्या हे टायअप आहे आणि रोजची कमीत कमी दीडशे ते दोनशे पेशंटची ओ पी डी करतो आणि वर्षाला तीन साडेतीन हजार निःशुल्क ऑपरेशन करून देतो डोळेचे,
आहे
डोळ्यांचे.
मोतीबिंदूचे. हा, मोतीबिंदूचे.
मोतीबिंदू
ओके, अरे वा.
अशी आमची सेवा. बाकी तो लातूरमध्ये भूकंप आला, गुजरातला भूकंप आला, सगळ्या ठिकाणी आम्ही आमच्या मंडळतर्फे सगळ्यांना मदत.
जिथे कमी तिथे तुम्ही.
हा, आणि दुसरा दोन हजार पाच साली आम्ही गुजरातला अजून एक आमची ब्रांच म्हणून मंदिर बनवलं.
<laughs>
तिथे पण फार मोठा साडे दहा एकरमध्ये सेमच असंच आम्ही सगळं तिथे हे करतो.
असंच मंदिर सेम गुजरातमध्ये बांधलं,
हा, मोठं मंदिर बांधलं.
मोठं आहे, ह्याच्यापेक्षा दहा पट मोठं आहे मंदिर.
मोठं, खूप मोठं.
मंदिर हे दहा पट मोठं आहे ह्याच्यापेक्षा. आणि जे राम मंदिर आहे ना, त्याच्यासारखंच मंदिर आहे.
अच्छा,
आमचे राम मंदिरचे आर्किटेक्ट कॉमन सेम आर्किटेक्ट आहे आमचे राम मंदिरचे.
ओके, अच्छा. ज्यांनी राम मंदिर केलं त्यांनीच.
हा, त्यांनी पहिला आपला झाला, नंतर राम.
जे राम मंदिरचे आर्किटेक्ट आहे, जे राम मंदिराचे आर्किटेक्ट आहे त्यांनीच आमचं मंदिर पहिले आमच्या बांधलेलं आहे, नंतर राम मंदिर बांधलेलं आहे.
अच्छा
म्हणजे पुष्कळ मंदिरं बांधलेत त्यांनी, म्हणजे तिकडं
अच्छा, अरे वा.
सोमनाथची पण त्यांनी जीर्णोद्धार केलेलं आहे सगळं.
जीर्णोद्धार.
अच्छा, मी नक्कीच ह्याचं जे मंदिर तिथे आहे त्याला भेट द्यायला नक्कीच जाणार आता आणि दाखवणार पण की
हा, राजकोट अहमदाबाद राजकोट हायवेवरती चोटीला म्हणून चामुंडा माताच्या मेन स्थान आहे तिथे.
अच्छा, ओके,
हा, आणि ते मेन स्थानवरच आम्ही तिथे जलाराम बापाच्या मंदिर बांधलेलं आहे. तिथे पण असं सेम आहे, जलाराम बापा आहे, राधाकृष्ण आहे, राम दरबार आहे, गणपती बाप्पा, santoshi माता, हनुमानजीचे एक ज मंदिर आहे आणि शंकर भगवानचे.
अच्छा,
आणि अशीच आम्ही म्हणजे आमच्या इथे प्रथा आहे, आम्ही सेवा करतो.
सेवा करताय खरंच, कारण इथलचं
आणि इकडे दोन्ही जागेला जेवायचा कम्प्लीट फ्री आहे. इकडे राहायचं, इकडे सगळंच फ्री आहे. इकडे कुठलंही
म्हणजे आता इथे जेवण वगैरे पण फ्री सगळं.
आनंदी आळंदीमध्ये राहायच्या फ्री आहे, दुपारच्या आणि रात्रीच्या प्रसाद वगैरे सगळं फ्री आहे.
सगळंच फ्री.
अरे
चहा पाणी बी दोन टाइम चहा पाणी बी.
हा, दोन टाईम चहा पाणी पण देतोय. आणि तिथे गुजरातला पण जेवण वगैरे म्हणजे दुपारचा प्रसाद, रात्रीचा प्रसाद टोटल फ्री, चहा वगैरे पण फ्री.
फ्री आहे.
तिकडे दवाखाना आहे.
अरे वा,
तिथे पण सगळं ह्याच्यासारखंच.
हो,
समाजसेवा सगळी पूर्ण तत्पर.
हो.
गौशाळा इकडे गौशाळा आहे, तिकडे गौशाळा, दोन्ही जागा.
अच्छा
हा, आमच्याकडे इथे दोनशे गाय आहे, तिथे दीडशे गाय आहे गौशाळेमध्ये.
अच्छा, गोशाळेचं तुम्ही पालन करता, गो गोमातेचं पालन.
हो हो, आमच्याकडे गुजरातचीच गाय आहे सगळी.
अरे वा, खूप छान, खूप छान. तर मंडळी बघा, मी आता तुम्हाला दाखवलं आळंदीमधलं सगळ्यात भव्य दिव्य हे जलाराम बाप्पाचं मंदिर. ॲक्च्युली आहे ना, आमचा जन्म झाला, माझं माहेर इथेच आहे भोसरीमध्ये. आमचा ज्यावेळेस जन्म झाला, आम्ही लहान होतो, त्यावेळेस आमचे वडील पण आम्हाला इथे घेऊन यायचे दर्शनाला आणि तेव्हापासूनचं हे मंदिराचं आम्हाला असं मनातून स्थान आहे. मंदिराविषयी प्रेम खूप आहे. त्याच्यामुळे आज मी ज्यावेळेस youtuber बनले त्यावेळेस माझी खूप वर्षाची इच्छा होती की हे मंदिर मी माझ्या यूट्यूबवर दाखवणार कधी ना कधी. आज प्रत्यक्षात त्याचा योग आला आणि ह्यांचं जे गोशाला वगैरे आहे ते मी ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि यांचं समाजकार्य खूप मोठं आहे आणि असे ट्रस्टी आपल्या भारताला लाभले हे आपल्या भारताचं भाग्य आहे. कारण काय, परिवार हे सगळेजण सांभाळतात, पण परिवार सांभाळून मंदिरातर्फे आणि चांगल्या लोकांना सत्कार्याकडे नेणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे कार्य ह्या ट्रस्टींच्या हातून होतं आहे, हे आमचं भाग्य आहे. आणि माझं भाग्य आहे की माझी आज तुमची म्हणजे प्रत्यक्ष मुलाखत झाली, माझं भाग्य आहे. आणि धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. असं समाजकार्य हजारो पट तुमच्या हाताने घडावं आणि तुमचं पाहून आमच्या हाताने थोडंफार तरी घडावं, हे मी जलाराम बाप्पाच्या चरणी आणि सगळ्या मंदिर देवतांच्या चरणी असं मी आशा करते की धन्यवाद. मी खूप खुश आहे तुमच्या सगळ्या लोक.
बोलो श्री जलाराम बापा की जय.
बाप्पा की जय.
ते संस्थापक संस्थाचे जलाराम सत्संग मंडळची स्थापना यांनी केलेली आहे.
अच्छा
ह्यांच्या नाव आहे श्री मगनलाल लालजी राजा.
अच्छा, यांनी संस्था चालू केलेला आहे आणि आज हे एवढं मोठं वाढलेलं आहे.
यांच्या विचारांनी हे सगळं संस्था स्थापन झालेली.
अच्छा, त्यांच्या विचारामुळे हे भव्य दिव्य आज आपल्याला दिसतंय. हे सगळं ह्यांनी विचार केला आणि ते परिपूर्ण झालंय.
हो,
तर
सर्वात पहिले त्यांनी माधुकरी म्हणून गोरगरिबांसाठी रोजचं जेवण चालू केलं होतं.
अच्छा, तेव्हापासून हे आतापर्यंत चालूच आहे अखंड.
चालूच आहे.
धन्यवाद, धन्यवाद. ह्यांनी जे विचार मांडले होते ते आज आपल्या प्रत्यक्षात दिसत आहेत आणि तेव्हापासून हे अखंड चालू आहे आणि हे देशाच्या कानाकोपऱ्यात फिरणार आहे.
हम्म.
आता हे असेच विचार चालू राहणार आहेत आणि असेच मंदिर पण उभारणार आहेत. आणि खूप छान, खूप छान, धन्यवाद. जे मंदिर,
गुजरातला चोटीला गाव आहे, तिथे हा मंदिर आम्ही उभारलेला आहे.
हा
दोन हजार चार पासनं काम होतं, दोन हजार अकराला प्राणप्रतिष्ठा वगैरे केलेली.
हे मंदिर आहे. अच्छा, म्हणजे हे मंदिर गुजरातचं जे स्थापन झालेलं आहे ते इथून त्याचा उदय झाला, उगम झाला असं समजायचं.
हा, बरोबर बरोबर.
आणि खूपच सुंदर आहे.
साडे दहा एकर मध्ये बनवलेलं.
साडे दहा एकर मध्ये हे मंदिर झालेलं आहे. जसं इथे आहे ह्याच्या दहा पट तिथे मोठं आहे आणि असंच अजून खूप खूप वाढणार आहे. आणि अशाच आठवण.
जय.
जय जलाराम बाप्पा. आणि